नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज सोमवार 15 जुलै 2024. आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलला असे रोजच्या हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. आज काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसणार आहे. त्यामध्ये आपण पाहिलं गेलं तर मुंबई आणि उपनगरामध्ये आज मध्यम ते हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी जोरदार असा सुद्धा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यामध्ये ठाणे, वसई, विरार, उल्हासनगर, शहापूर, पालघर या भागामध्ये सुद्धा आज जोरदार पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच कोकणमध्ये सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट आज दिलेला आहे. कोकणमधील रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये जर का आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल दापोली, खेड, गुहागर, चिपळूण, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडू शकतो तर काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होऊ शकते. त्यासोबतच कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, कुची, जत या भागामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलो मित्रांनो तर आपल्याला दिसेल की सोलापूर जिल्ह्याला सुद्धा आज जोरदार पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. तेथील अकलूज, सांगोले, माळशिरस, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसेल. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी येथे सुद्धा आज पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. लातूर जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आज हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. त्यामध्ये औसा, उदगीर या भागाचा सुद्धा समावेश आहे. त्याबरोबरच नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज आपल्याला पाऊस पडताना दिसू शकतो. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी आज जोरदार असा पाऊस राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यासोबतच बीड जिल्ह्याचा विचार करायला झालं तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागाला सुद्धा हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. माजलगावला रेड अलर्ट दिलेला आहे. त्यामुळे इथे जोरदार असा पाऊस आज पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच लागून असलेल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा तेथील कर्जत, जामखेड, श्रीगोंदा या भागात हवामान विभागाने जोरदार असा अलर्ट दिलेला आहे. येथे मुसळधार पाऊस पडू शकतो. त्याचबरोबर राहुरी, पाथर्डी, गोरेगाव, श्रीरामपूर, संगमनेर या भागाला सुद्धा आज पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच पुणे जिल्ह्यातील खेड, मंचर, चाकण, सासवड, दौंड, बारामती, इंदापूर या भागाला सुद्धा पावसाचा आज फटका बसताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आज पडताना आपल्याला दिसू शकतो.
त्यासोबतच आपण पाहिलं गेलं तर सातारा जिल्ह्याला सुद्धा काही प्रमाणामध्ये आज जोरदार पाऊस पडू शकतो. साताऱ्यातील प्रतापगड, वाई येथे महाबळेश्वर जोरदार पाऊस पडत आहे. तर कराड, वडूज या भागामध्ये फलटण मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पडताना दिसणार आहे. तसंच मित्रांनो, जर का पाहायला गेलं आपण तर उत्तर महाराष्ट्रातील आपल्याला जर दिसत असेल तर उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आज जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यामध्ये नाशिक जिल्ह्याचा समावेश आहे. नाशिक जिल्ह्याचा काही भागाला आज पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसतो आहे. त्यातील इगतपुरी, त्र्यंबक, सिन्नर, येवला या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडताना दिसत आहे. त्याचबरोबर मनमाड, मालेगाव या भागाला हवामान विभागाने येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये आज पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस असेल तर काही ठिकाणी पावसाच्या हलक्या सरी आपल्याला पडताना दिसणार आहेत. त्यासोबतच धुळे आणि जळगाव जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथील अमलनेर, पारोळा, पाचोरा, जळगाव, भुसावळ, जामनेर या भागामध्ये मुसळधार पाऊस पडताना दिसत आहे. त्याचबरोबर आपण जामनेर, मलकापूर, मोताळा, रावेर, न्हावी या भाग, जळगाव, जामोद या भागामध्ये अतिवृष्टीचा सुद्धा आज इशारा दिलेला आहे. येथे आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे मुसळधार पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसणार आहे. जोरदार असा पाऊस या भागामध्ये आज पडताना आपल्याला दिसू शकतो. त्यासोबतच छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडताना दिसत आहे. जालना जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा जोरदार पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. त्यासोबतच परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण जर का पाहायला गेलो तर परभणी जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने रेड अलर्ट दिलेला आहे. येथे जोरदार पाऊस पडत आहे. त्यामध्ये जिंतूर, लोणार, रिसोड, हिंगोली या भागाचा सुद्धा समावेश आहे. वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा आज आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. वाशिम जिल्ह्यातील काही भागामध्ये मध्यम ते जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यासोबतच अकोला आणि अमरावती जिल्ह्यातील सुद्धा काही भागांमध्ये आपल्याला आज पावसाचा फटका बसताना दिसत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी पावसाचा जोरदार असा फटका बसताना दिसत आहे. त्यासोबतच नागपूर, भंडारा, गोंदिया या भागामध्ये सुद्धा आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की येथे सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका बसताना आपल्याला आज दिसू शकतो. त्यामध्ये भंडारा जिल्ह्याला सुद्धा हवामान विभागाने आज येलो अलर्ट दिलेला आहे. येथे सुद्धा मुसळधार पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. चंद्रपूर आणि गडचिरोली या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागाने पावसाचा जोरदार इशारा आपल्याला दिलेला आहे. येथे सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस पडताना दिसू शकतो. यवतमाळ आणि वर्धा जिल्ह्यामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा आज पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस पडू शकतो. एकंदरीत मित्रांनो, आपण पाहिलं गेलं तर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने आज रेड अलर्ट दिलेला आहे. येथे मुसळधार ते अतिमुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसणार आहे. त्यामुळेच हवामान विभागाने सर्व शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. सर्व शेतकऱ्यांना आपल्या पिकांची काळजी घेण्यास सांगितलेलं आहे. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.